नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन घरामध्ये प्रतापना सर्वांना बोलतो. महिपत तोंड उघडणारच होता, परंतु अचानक तो गप्प झाला. परंतु असा की तो किती दिवस गप्प राहणार आहे. तिकडे आपण पाहतो नागराज सुमनला मारहाण करतो आणि सुमनला म्हणतो, तू आता यापुढे कधीही तोंड उघडायचे नाही. तेव्हा सुमन हे त्याला उत्तर देते, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी तुमचं सत्य जगाला ओरडून ओरडून सांगणार. व तेव्हा नागराजला सुमनचा अतिशय राग येतो व तो तिला मारहाण करू लागतो. त्यानंतर आपण बघतो प्रिया ही नागराजला बोलते, आपण महिपतला असे काहीतरी करायला हवे की जो जेलमध्ये काय जेलच्या बाहेर देखील आपल्या विरोधामध्ये तोंड उघडणार नाही. तेव्हा नागराज हा प्रियाला बोलतो, आता आपल्याकडे फक्त एकच हुकमाचा एक्का आहे आणि हुकमाच्या एक्काला आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर तिकडे आपण पाहतो अर्जुन हा महिपतकडे गेलेला असतो. महिपतला बोलतो, महिपत जरी तू मास्टर माइंडचे नाव नाही सांगितले तरी येत्या काही तासांमध्ये मला मास्टर माइंडचे नाव समजणार आहे. तुला काय वाटले, तो मास्टर माइंड मला माहीत असलेला एकमेव व्यक्ती तूच आहेस का? तसे नाही, तो मास्टर माइंड कोण आहे हे माहीत असलेला आणखीन एक व्यक्ती आहे. फक्त आता तू विचार कर तुझं काय होणार ते. तेव्हा महिपतला देखील विचारामध्ये पडलेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन हा महिपतकडून मास्टर माइंडचे नाव काढून घेऊ शकेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.